तर मयुरी हगवणे प्रकरणामध्ये पोलिसांवर कारवाई करा, महिला आयोगानं गृहमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहिलंय. मयुरी हगवणे यांनी महिला आयोगावरच आरोप केला होता. महिला आयोगाकडे तक्रार करूनही महिला आयोगानं याची दखल घेतली नव्हती असं वैष्णवी हगवणे हिची मोठी जाऊ मयुरी हगवणे हिनं आरोप केला होता. त्यानंतर आता महिला आयोगानं या प्रकरणाची दखल पोलिसांनी घ्यावी असं गृहमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहिलंय. मयुरी यांच्या तक्रारीवर कारवाई करण्यात पोलिसांची दिरंगाई होते असं सुद्धा महिला आयोगाकडून थेट पोलिसांवर आरोप केला गेलाय. तर काही दिवसांपूर्वी मयुरी हगवणे हिनं पोलिसांसंदर्भात प्रसार माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया दिली होती. काय म्हणाली होती मयुरी हगवणे, पाहूयात.
ते गुन्हा दाखल झाला पौडमध्ये तुझ्या संदर्भात, त्यावेळेस पोलिसांनी कारवाई केली असतं, पुढचं वैष्णवीचं प्रकरण घडलं नसतं, असं सगळं प्रकरण झालं असतं का?
हो, नक्कीच की त्यावेळेस जर पोलिसांनी योग्य ती कारवाई घेतली, म्हणजे हाती लावली असती, त्यावेळेस पण यांना पकडायची भूमिका घेतली असती तर ते नक्कीच आज हे नसतं झालं.
बरं.
तेव्हा महिला आयोगाने काही ॲक्शन घेतली होती? त्यांनी काही म्हटलं होतं?
माझी कंप्लेंट घेत नव्हते.
महिला आयोग.
नाही, पोलीस घेत नव्हते.
हां, पोलीस. हां.
तर त्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं की कंप्लेंट तुमची घ्यावी म्हणून.
हां.
तेव्हा त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं की ते तुझी कंप्लेंट घेतील म्हणून. त्याच्यानंतर काही झालेलं नाही, म्हणजे नाही.
ॲक्शन काही घेतलेली नाही.
तर मयुरी हगवणे हिनं पोलीस कंप्लेंट घेत नव्हते त्यावेळेस महिला आयोगाकडे त्याची तक्रार केली होती. मात्र महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार करूनही मयुरी हगवणे हिची तक्रार घेण्यात आली नव्हती. त्यामुळे आता महिला आयोगानं थेट पोलिसांवर काही आरोप केलेले आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे तशी मागणी केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, महिला आयोगानं आता फडणवीसांना पत्र लिहिलेलं आहे आणि पुणे पोलिसांवरच त्यांनी आरोप केलेले आहेत. रोहन, आवाज पोहोचतोय?
होय होय,
रोहन, आज वैष्णवी प्रकरणी 2-3 महत्त्वाच्या घटना घडामोडी घडलेल्या आहेत. एकतर वैष्णवीच्या बाबतीत आरोपीच्या वकिलानं काही आरोप केलेले आहेत, त्यानंतर वैष्णवीचे मामा सुद्धा समोर आले होते, त्यांनी त्या आरोपांचं खंडन केलेलं आहे आणि आता महिला आयोगानं थेट पुणे पोलिसांवरच आरोप केलाय.
अगदी बरोबर आहे. खरं तर या सगळ्या घडामोडी आपण मागील काही दिवसांपासून घडताना पाहायला मिळत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची घडामोड आज कोर्टामध्ये देखील घडली की इतके दिवस वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये केवळ वैष्णवीची बाजू जी आहे ती दाखवली जात होती, परंतु आज कोर्टामध्ये जे की विपुल दुशिंग हे आरोपीचे वकील होते, त्यांनी कोर्टामध्ये ज्यावेळेस बाजू मांडली त्यावेळेस एक वेगळं वळण येईल अशा प्रकारचं काही मत जे आहे ते कोर्टासमोर मांडलेलं पाहायला मिळतंय. तर दुसरी मोठी घडामोड ही मयुरी हगवणे, जी की वैष्णवी हगवणे जी जाऊ होती, तिने देखील याच हगवणे कुटुंबाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचे काही घडामोडी घटना जी आहे ते तिच्या बाबतीत देखील घडल्याचं सांगितलेलं होतं, परंतु याची दखल महिला आयोगाने घेतली नव्हती आणि पोलिसांनी देखील घेतली नव्हती. अशा प्रकारचा आरोप जो आहे तो मयुरी हगवणे यांनी केलेला होता. परंतु या सगळ्यानंतर महिला आयोगाने पोलिसांना जे आहे ते जिल्ह्याच्या SPंना याबाबतचा पत्रव्यवहार करून अहवाल मागवलेला होता आणि जो अहवाल आता प्राप्त झालेला आहे त्या अहवालातून समजतंय की मयुरी हगवणे यांनी जे काही कंप्लेंट दिलेली होती त्याबाबतचं दोषारोप पत्र म्हणजे चार्जशीट जी आहे तीच अद्याप दाखल झालेली नाहीये. मग पोलिसांनी इतके दिवस काय काम केलं, पोलिसांनी इतक्या दिवस याला का टाळाटाळ केली, चार्जशीट का दाखल झाली नाही, हा सगळा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होतोय. आणि इतकंच नाही तर महिला आयोगाने थेट आता गृहमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहिलेलं आहे.
रोहन, मी तुझ्याकडे पुन्हा येतो, तुम्ही असेच जोडलेले राहा.
महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर.
आपल्या सोबत सुषमा अंधारे जे जोडलेले आहेत. सुषमाताई, महिला आयोगानं आता गृहमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहून पुणे पोलिसांवरच कारवाईची मागणी केलेली आहे. महिला आयोग त्यांच्याकडची जबाबदारी झटकतायत, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, रुपाली चाकणकरांनी काय करावं हा आता काय त्यांना कोण सांगणार? त्या फार मोठ्या आहेत, फार म्हणजे त्यांचा अहंकार असा चरम बिंदूला पोचलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या डोक्यातला अहंकारच निघत नाही, त्यामुळे त्यांना संवेदना त्यांच्या जाग्या होणार नाहीत. मुद्दा हा आहे की तुम्हाला आत्ता जे काही सुचलंय हे वराती मागून घोडं नाचवणं आहे. हे जर तुम्हाला आधी सुचलं असतं तर कदाचित तो जीव वाचला असता.
हो
एक जीव गेल्यानंतर चौफेर टीकेची झोड उठल्यानंतर आणि सगळीकडून तुमची जबाबदेही आहे, तुम्ही उत्तरं दिली पाहिजेत, ती उत्तरं मागितल्यानंतर आत्ता जे त्यांना सुचतंय त्या सुचण्याला काहीच अर्थ नाही. कारण आणि प्रत्येक प्रकरणामध्ये एखादं प्रकरण घडल्यानंतर त्याला त्याचा फॉलोअप घेणं, त्याचा फीडबॅक घेणं, ते प्रकरण कुठपर्यंत आलं त्याला ते धसाक लावणं, असं त्यांनी आतापर्यंत एकाही प्रकरणाच्या बाबतीत केलेलं नाही. म्हणजे आत्ता ते याच्या करता आहे ते म्हणजे बूंद से गई सो हौद से नहीं आती है.
जी. सुषमाताई, तुमच्याकडे पुणे आणि परिसरातील अनेक अशा तक्रारी तुमच्याकडे येत आहेत. आता या तक्रारीनंतर सुद्धा महिला आयोग तरी आता ऍक्टिव्ह झालेला आहे का? या तक्रारीवर काही महिला आयोगाकडून ऍक्शन घेतली जाते?
नाही नाही, अहो आज मी नागपूरमध्ये आहे. नागपूरमध्ये तुम्हाला सांगते, सत्ताधाऱ्यांच्या घरातले प्रॉब्लेम सुटू नयेत का? म्हणजे सर्वसामान्यांचं सोडा, पण सत्ताधाऱ्यांच्या घरातल्या स्त्रिया सुद्धा पीडित आहेत आणि त्याकडे सुद्धा बाई लक्ष देत नाहीत. एवढ्या बाई राजकीय झाल्या आहेत का की त्यांना महिलांच्या संवेदनाचं जाणवत नाहीत? 2024 साली परिणय फुकेंच्या भाऊजाईने महिला आयोगाकडे 7 पानांचं पत्र लिहिलेलं आहे आणि त्यावर महिला आयोगाने काहीच केलेलं नाहीये.
जी.
माझ्याकडे आता एक तक्रार मावळ प्रांतातून आलेली आहे. कंटाळून शेवटी 7 पानी सुसाईड नोट लिहून त्या माऊलीने स्वतःच आपल्या लेकीचा पण म्हणजे दोघींनी जीव दिलेला आहे आणि महिला आयोगाला काही फरक पडलेला नाहीये.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे,
आणि या सगळ्यांवर ते अजूनही बोलायला तयार नाहीत. उलट पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा पत्रकारांनाच त्या बोलायला तयार आहेत की तुम्ही पेड पद्धतीने प्रश्न विचारताय का, पैसे घेऊन प्रश्न विचारताय का, चिल्लर वाजते का?
ठीक आहे
अरे काय म्हणजे किती अहंकार आहे हा.
जी, ठीक आहे. सुषमाताई, वेळेअभावी मला तुम्हाला थांबवावं लागते, मात्र धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत नीलम गोऱ्हेजी जोडलेले आहेत. नीलमताई, महिला आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे, चाकणकर यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. तुमचं राज्यभर महिलांसाठी खूप मोठं काम आहे, तुम्ही कसं बघताय या महिला आयोगाच्या कामकाजाकडे? आणि आता महिला आयोगाने थेट पुणे पोलिसांवर आरोप केलेला आहे, याकडे तुम्ही कसं बघताय?
एक असं आहे की तांत्रिकदृष्ट्या पाहायचं झालं तर राज्य महिला आयोग हा महाराष्ट्र सरकारचाच भाग आहे आणि महिला बाल कल्याण सचिव आणि महिला बाल कल्याण विभाग हे मिळून महिला आयोग आणखीन महिला आर्थिक विकास महामंडळ याच्या संदर्भामध्ये थेट नसलं तरी धोरणात्मकरित्या त्यांचंच सल्ला मसलत किंवा एका अर्थाने जबाबदारी असते.
हम्म हम्म
तर हा जो सगळा चाललेला आहे घटना मीडियामधून एकमेकाच्या विरुद्ध वगैरे, हे काही योग्य नाही आहे. दुसरं, आजच पुणे ग्रामीण पोलिसांचं पत्र श्री संदीप गिल यांचं माहितीपत्रक प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये मयुरी जगतापच्या केसमध्ये दिरंगाई का झाली याच्याबद्दल त्यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्याकडून त्यांच्याकडे ते केस जरी वर्ग झालेली असली तरी सुद्धा आता ती पिंपरी चिंचवडकडे वर्ग झालेली आहे.
हम्म
आधी मुळात बावधन पोलीस स्टेशन पुणे शहरामध्ये होतं.
हम्म
तर पोलिसांकडून या संदर्भात काय दिरंगाई झाली याच्यात पोलिसांची अंतर्गत चौकशी चालू आहे. पोलिसांनी स्वतःच्या जबाबदारीच्या संदर्भात आमच्याकडे पत्र आलंच नाही वगैरे असं काही म्हटलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे पोलीस स्वतःचं काम व्यवस्थितपणे करतायत, परंतु त्यांच्याकडून जी दिरंगाई झाली त्याचा परिणाम पुढे वैष्णवीचा मृत्यू होण्यात झालेला आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की राज्य महिला आयोगाने स्वतः ओपनली अशी स्टेटमेंट करू नये. त्यांना जे काय म्हणायचं असेल त्यांनी सरकारकडे बोलावं, ते शेवटी सरकारचा भाग आहे.
हम्म
त्यांच्या सदस्य सचिवांचं आज पत्र मी वाचलं की मयुरी जगतापची केसच आमच्याकडे आलेली नाहीये. स्वतः मयुरी जगतापची केस आली त्याच्यानंतर त्यांच्याकडे मेल आहे, त्या मेलवरती त्यांच्याकडून विचारणा झालेली आहे, पोलिसांनी त्यांना बोलावलंय.
हम्म
अशा वेळेला मला असं वाटतं की जाहीरपणे अशा वादविवाद टाळला तर बरं होईल. आज महिलांचा न्यायाच्या बद्दल बोलायला लागलं तर आज कोर्टामध्ये असं आर्ग्युमेंट केलेलं आहे आरोपीच्या वकिलांनी की बायकोला मारणं हा छळ आहे का? म्हणजे भारतीय राज्यघटनेचं संपूर्णपणे अबकड सुद्धा माहिती नसणारे लोक आरोपीला वाचवायला किती ज्याला आपण म्हणू बेदरकारपणे, बेकायदेशीरपणे बाजू मांडतायत. खरं तर अशा वकिलांवरती माझी माननीय न्यायालयाला विनंती राहील अंतःकरणपूर्वक की त्यांनी अशा पद्धतीची स्टेटमेंट्सना जे वारेमाप प्रसिद्धी मिळते बघितल्यावर घराघरामध्ये लोक म्हणायला लागतील की अजून बायकांना एक एक थोबाडीत मारायचं असं नवऱ्याला अधिकार आहे.
हम्म
कुठलं काय चाललेलं आहे आपलं सगळं मला कळेनासं झालंय. आणि म्हणून न्यायालयावरती आमची भिस्त आहे. आणि सरकारने जे काही आता चार्जशीट दाखल केलेलं आहे त्याप्रमाणे केस चालणं फार महत्वाचं आहे. मयुरी जगतापच्या केसमध्ये सुद्धा चार्जशीट दाखल करण्याचे निर्देश पोलिसांनी दिलेले आहेत. तर आता पुढे सगळी न्यायाची लढाई चालू व्हावी, हे एकमेकाला स्वतःचं समर्थन करत बसणं पेक्षा महिला बाल विकास विभागाचे सचिव, महिला बाल विकास विभागाच्या मंत्री यांनी या संदर्भामध्ये कुठेतरी अंतर्गत बैठक घेऊन त्यातून योग्य तो तोडगा काढावा असं मला वाटतं.
हम्म जी. मात्र नीलमताई, तुमचं राज्यभर काम असतं सुरू, महिलांचे प्रश्न तुम्ही सोडवता, तुमच्या संस्थेमार्फत ते काम सुरू असतं. महिला आयोगाला जर तक्रार करायची असेल तर अशी माहिती समोर येते की मेल करावा लागतो. खेडेगावातील महिला कशा मेल करणार आणि महिला आयोग सर्वच महिलांना आपलं वाटावं यासाठी आता महिला आयोगामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे?
महिला आयोगाचा कायदा जर का तुम्ही पाहिला, आणि माझी जय महाराष्ट्राला अशी विनंती राहील की तुम्ही या संदर्भामध्ये त्यांची जी कामं आहेत ती पाहिली तर त्या धोरणात्मक मदत करण्याबरोबर सामाजिक संस्थांची त्यांनी त्यांच्याकडे नोंद करून घ्यायची आहे आणि त्या त्या भागातल्या सामाजिक संस्थांची मदत त्या केसमध्ये घ्यायची आहे.
हम्म हम्म
तर हे सगळंच काम एक माणूस करू शकत नसतो कोणी अध्यक्ष. तर या कामांच्यासाठी महिला आयोगातली काही पदं रिक्त असतील तर ती पदं भरता येतील. त्याचबरोबर स्वतः पोलीस महानिरीक्षक त्याच्या सदस्य आहेत रश्मी शुक्ला, तर पोलिसांच्याकडून दिरंगाई झाली असेल त्याच्यात दर महिन्यात आमच्याकडे पूर्वी राज्य महिला आयोगात आढावा घ्यायची पद्धत होती.
हम्म
आणि म्हणून मला असं वाटतं की आयोगाची कार्यपद्धती अधिक सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून माझाही बैठक घ्यायचा विचार आहे, परंतु असे मी जाहीर निर्देश कधी देत नसते या संदर्भामध्ये.
हम्म
त्याबद्दल योग्य त्या पद्धतीने मी माननीय Devendra Fadnavis, Eknath Shinde, अजितदादा पवार यांचा सल्ला घेऊन आणि आमचे राम शिंदे, राहुल नार्वेकर, आम्ही एक टीम म्हणून सगळं आम्हाला कार्यपद्धती आमची ठरलेली आहे विधिमंडळाची, तर त्याच्यात सरकारने दखल घेतली तर उत्तम, पण आम्ही सुद्धा मदत करायची आमची तयारी आहे राज्य महिला आयोगाला की जेणेकरून अधिक सक्षम होईल. तुमचा जो स्पेसिफिक प्रश्न होता मेलच्या संदर्भात, तर मेल करणं फार अवघड आहे महिलांना.
हम्म हो
दुसरं मेलचं उत्तर जे आलं त्यांच्याकडून तर ते उत्तर त्या बाईला बघताच आलं नाही तर ती पुढे काय करणार, हा त्याच्यात प्रश्न आहे. काल राज्य महिला आयोगाने ट्विटरवर टाकलेलं आहे, त्याच्यानुसार कार्यालयीन वेळेमध्ये त्या कशा उपलब्ध आहेत त्यांनी सांगितलं आहे. पण त्याच्यानंतर त्या असं म्हणत आहेत की आम्ही संध्याकाळच्या वेळेनंतर, कार्यालयीन वेळेनंतर तुम्ही मात्र 112 नंबरवरती आणि 1098 वरती कॉन्टॅक्ट करा. आता महिला आयोग म्हणून 112ला फोन केला तर तो पोलिसांकडे जाणार आहे, ते पोलीस म्हणून बोलायला लागले की ती बाई फोन ठेवणार आहे.
हो,
त्यामुळे या ज्या तांत्रिक गोष्टी असतात त्याचा अधिक संवेदनशीलतेने विचार केला पाहिजे. आमची संस्था छोटी आहे पण त्याच्यामध्ये आम्ही आमचा फोन जो लँडलाईनचा फोन आहे तो डायव्हर्ट करतो मोबाईलवरती, जेणेकरून रात्री सुद्धा फोन घेता येतील.
ठीक आहे जी.
अगदी छोटं ज्यांचं संस्था आहे असे सुद्धा लोक ज्या गोष्टी करतात ते महिला आयोगाला करण्यात ते अडचण येऊ नये असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच.
अशी म्हणून माझी तशी त्यांना सूचना आहे.
जी नीलमताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपले प्रतिनिधी रोहन सुद्धा आपल्या सोबत आहेत. रोहन, आज आणखी एक ही महत्त्वाची घडामोड घडली आहे. महिला आयोगानं पुणे पोलिसांवरच आता आरोप केलेला आहे आणि गृहमंत्र्यांकडे त्या संदर्भात तक्रार केलेली आहे, पत्र लिहिलेलं आहे, याबद्दल माहिती.
खरं तर मागील काही दिवसांपासून महिला आयोगाच्या सगळ्या कामकाजावरती जो आहे तो प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळत होतं आणि विविध नेत्यांनी सगळ्यांनी जे आहे ते महिला आयोगावरती ताशेरे ओढलेले होते, परंतु महिला आयोगाचं नेमकं काम काय आहे हेच अजून देखील अधोरेखित होताना पाहायला मिळत नाहीये. कारण का काही दिवसांपूर्वी रुपाली चाकणकरांनी सांगितलं की मयुरी हगवणे यांचं जे पत्र आलेलं होतं, त्यांच्या आईकडून जे पत्र आलेलं होतं त्याची दखल आम्ही घेतलेली होती आणि आम्ही ते पुढे पुणे पोलिसांना, म्हणजे त्यावेळेस पौड पोलीस हे पुणे ग्रामीणमध्येच आहे, त्या पौड पोलिसांना जे आहे ते आम्ही पाठवून दिलेलं आहे आणि ते कारवाई त्यांना करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
जी
परंतु केवळ कारवाई करण्याचे आदेश दिले म्हणजे महिला आयोगाचं कामकाज संपलं का? पुढे त्या तक्रारीचं काय नेमकं निरसन झालं, पोलिसांनी काय कारवाई केली, पीडित महिला जी आहे ती समाधानी आहे का या सगळ्याबाबत, पुणे पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत, हे जाणून घेणं महिला आयोगाचं कामकाज नाही का, हा प्रश्न जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि हेच पत्र पुन्हा एकदा अधोरेखित करतंय की केवळ महिला आयोगाकडे आलेल्या तक्रारी फॉरवर्ड करणं इतकंच महिला आयोगाचं काम आहे की काय, असा संशय येतोय.
ठीक आहे.
कारण का आज देखील रुपाली चाकणकरांनी जे पत्र लिहिलेलं आहे गृहमंत्र्यांना, त्यांनी हे सगळं प्रकरण पुणे पोलिसांवर ढकललं, त्यांनी चार्जशीट बनवली नाही, अजून देखील गेली नाही. हे रुपाली चाकणकरांना केव्हा कळलं की ज्यावेळेस त्यांनी अहवाल मागवला त्यावेळेस रुपाली चाकणकरांना महिला आयोगाला हे समजलं की अजून चार्जशीटच दाखल झालेलं नाही. त्यामुळे महिला आयोग केवळ आलेले कामकाज हे फॉरवर्ड करण्यामध्येच व्यस्त आहे आणि हेच आपलं काम आहे असं महिला आयोगाला वाटतं की काय, हा प्रश्न जो आहे तो या सगळ्या मयुरी हगवणे प्रकरणामुळे आपल्याला पडलेला पाहायला मिळतोय.
ठीक आहे, ठीक आहे. जी रोहन, तुम्ही वैष्णवी प्रकरणी सर्वच बातम्यांवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.